विहिरीतल्या पाण्यावर दरोडा, चोरट्यांनी शेतकऱ्यांच्या हजारो लिटर पाण्यावर असा मारला डल्ला. सोलापूर जिल्ह्यातील एका गावात चक्क विहिरीतल्या पाण्यावरच चोरट्यांनी डल्ला मारल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पाणी टंचाईने होरपळणाऱ्या भागात शेतकऱ्यांनी आपल्या शेतीसाठी साठवलेलं हजारो लिटर पाणी चोरट्यांनी रात्रीच्या अंधारात मोटारपंपाच्या सहाय्यानं पळवलं आहे. स्थानिक शेतकरी सुरेश पाटील यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी महागडं वीज बिल भरून विहिरीत पाणी साठवलं होतं. मात्र काही दिवसांपासून त्यांना पाणी कमीच असल्याचं जाणवलं होतं. रात्रीच्या वेळी चोरटे मोटार पंप लावून त्यांच्या विहिरीतलं पाणी शेजारच्या शेतात पंप करत होते, हे CCTVमुळे उघड झालं आणि या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पाण्यासारख्या मौल्यवान संसाधनावरही चोऱ्यांचं सावट असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. आणि ही घटना म्हणजे पाणी टंचाईच्या काळात माणूस कोणत्या टोकाला जाऊ शकतो याचं जिवंत उदाहरण ठरतं आहे.